हे बघा, आपली खिमटी इथे तयार झालेली आहे. आता ही पौष्टिक खिमटी जर तुमच्या बाळाला दिली तर बाळ तुमचं गुबगुबीत होणार हे 100%. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
लहान बाळासाठी पौष्टिक अशी खिमटी.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे, हळद, मुगाची डाळ, तांदूळ, पाणी, मीठ, जिरं.
मित्रांनो, तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मुगाची डाळ आणि तांदूळ आहेत ना, एक धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. मी आता तांदूळ आणि मुगाची डाळ आहे ना धुवून घेतलेला आहे आणि निथळून वगैरे घेतलेलं आहे, पाणी नाही ठेवलेलं बिलकुल. आता याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे बघा, जास्ती काय मी बारीक नाही केलेला, आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता आपण गॅस पेटूया आणि या भांड्यामध्ये ना पाणी थोडंसं गरम झालं ना, नंतर आपल्याला हे मुगाची डाळ आणि तांदूळ आहेत ना ते घालायचं आहे. पाणी जास्तीचं ठेवायचं म्हणजे खिमटी बरोबर होईल. हे बघा, आपलं पाणी आहे ना गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ आणि मुगाची डाळ आहे ना ते घालायचं आहे आपल्याला. असं एकजीव करून घ्यायचं पहिल्यांदा. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. आपल्याला या खिमटीला ना फोडणी नाही घालायची. आता मी हे जिरं आहे ना थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे खिमटीला कसा स्वाद येईल चांगला, आणि थोडंसंच घालायचं आपल्याला. त्याच्यानंतर थोडंसं मीठ ढवळून घेऊया आणि चांगली शिजून घ्यायची आहे. पाणी जर लागला ना तर टाकायचं याच्यामध्ये, काही हरकत नाही कमी झाला तर, पण चांगली शिजून घ्यायची आहे आपल्याला.
आता एक काम करूया, आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिट आपल्याला शिजू द्यायचे आहे मंद गॅसवर. आपण आता झाकण उघडूया. ही बघा अशी मऊ झाली पाहिजे. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, थोडंसं साजूक तूप घालायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. आता ही खिमटी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया.
पाहिलीत मित्रांनो, किती झटपट आहे ना ही रेसिपी. आणि ही खिमटी तुम्ही 1 ते 1.5 वर्षाच्या बाळाला नक्की देऊ शकता. आणि साधारण जर आठवड्यातून 3-4 वेळा जर ही खिमटी बाळाला दिली तर तुमचं बाळ हे गुबगुबीत होणार हे 100%. मग मित्रांनो, आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण मस्तपैकी छान छान रेसिपीज या चॅनलवरती तुमच्यासाठी खास येत असतात. चला मित्रांनो, अशी एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Welcome. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.